भुसावलकडून yawalकडे भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारने अंजाळे गावाजवळील मोर नदीच्या पुलावर दोन दुचाकींना समोरून धडक दिली. यामध्ये एक चौदा वर्षीय दुचाकीवर बसलेला मुलगा फुटबॉलसारखा थेट नदीच्या पुलावरून नदीतच कोसळला. या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. तर हा अपघात गुरुवार दिनांक एक February रोजी सायंकाळी पाच वाजता घडला आहे. जखमींना तातडीने भुसावळ येथे रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. अंजाळे या गावाजवळ yawal भुसावळ रस्त्यावर मोर नदीवर पूल आहे. या पुलावर भुसावळकडून भरधाव वेगाने येत असलेल्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस बी यू तीस पंच्याऐंशी वरील चालकाने दोन दुचाकींना समोरून धडक दिली. या अपघातामध्ये अंजाळे या गावातील रहिवासी पिंटू शेकोकार व त्यांचा मुलगा सोहम शेकोकार वय चौदा वर्ष हे गंभीर जखमी झाले आहे. अपघात इतका भीषण होता की दुचाकीला धडक दिल्यावर सोहम शेकोकार वय चौदा वर्ष राहणार अंजाळे हा मुलगा पुलावरून थेट नदी पात्रातच कोसळला आणि जबर जखमी झाला. त्याचप्रमाणे बोरावल खुर्द या गावातून भुसावळ येथे दूध विक्रीसाठी जाणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय अरविंद प्रभाकर पाटील यांना देखील जबर दुखापत झाली. अपघातानंतर फोर व्हीलर वाहन चालक तेथून पसार झाला. या वाहनामध्ये प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितल्यानुसार मोठ्या प्रमाणावर दारूच्या बाटल्या दिसून आल्या. कदाचित हा चालक दारू पिलेल्या अवस्थेत असेल असा नागरिकांचा संशय आहे. तेव्हा या अपघातासंदर्भात yawal पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. police आता घटनास्थळी जाऊन पंचनामा करीत असून या अपघातात जखमी अरविंद प्रभाकर पाटील वय पंचेचाळीस राहणार बोरावल खुर्द, पिंटू शेकोकार आणि सोहम शेकोकार दोघं राहणार अंजाळे तालुका yawal या तिघांना भुसावळ येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावर चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस बी यू तीस पंच्याऐंशी, दुचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणावीस बी के तीनशे सव्वीस, दुचाकी क्रमांक एम एच एकोणावीस बी एस चाळीस शेहेचाळीस हे पडून आहेत. अपघात स्थळावर बघ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती व अपघातानंतर चारचाकी चालक हा तेथून पसार झाल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले आहे.
वरून डायरेक्ट खाली पडला ना हो.
मी गाडी सरळ काढली, मी पकडला दिलं तिथे आणि मग आपल्या अंदाजे भाऊंच्या आलं सर्व. म्हणजे यांनी म्हटलं तुम्ही गेले पहा, मी दवाखान्यात तिथे लागलो. त्या भाऊ तो भाऊ आहे रे भाऊ. हो.
मी काय म्हणतो, कॉर्नर त्यांच्या त्यांच्या जागेवर आहे.
गाडीवाल्याने उडी केला, दुधाची गाडी आहे.
हा.
वाईट बोलला का मी?
एकदम सत्य गोष्ट बोललो तो माणूस.
आता पोरे मागे बसेल हा. नाही ना ते तो गाड्या सुधारणार आपल्या मंगूबाई.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.